जय महाराष्ट्र पब्लिक, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे असाल मजेत आणि तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे की मी कशा पद्धतीने तूप बनवते, जी मी नवीन पद्धत शिकलेले आहे. जेव्हा माझं लग्न झाल्यानंतर मी शिफ्ट झाले होते मुंबईला, त्यावेळेस मला गावाकडली पद्धत माहीत होती की गावाकडे कसं तूप बनवतात, पण मी इथं आल्यानंतर वेगळ्या पद्धतीने शिकली आहे. तुम्हाला सगळ्यांना दाखवते मी कशा पद्धतीने बनवते. चला मग आता बनवूया आपण आपले तूप. आणि साक्षू बघायचं आहे तुम्हाला, साक्षू खेळतोय बाहेर आता जस्ट झोपेतून उठले. हॅलो म्हणा, हॅलो, बाय बाय कर, बाय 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 बाय. सो चला मग मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने तूप बनवायचे. सो चालू करूया आपण. जस्ट 5 मिनटाचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी ब्लॉग जस्ट स्टार्ट करत आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल. आणि प्लीज <laughs> चला तर मग पटापट आपण बनवूया तूप. तूप बनवण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल ही कढई. ओके, आपण ही घेतलेली आहे कढई आणि या कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे, आपण जे दह्यासाठी साय काढलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे काढून घ्यायची आहे. आणि ॲक्च्युली माझ्याकडे सायची क्वांटिटी ही खूप जास्त आहे, कारण की आम्ही नेहमी जे दूध घेतो ना ते आपलं जास्त घेतो आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे खूप एक्स्ट्रा दुधाची साय आहे. आणि हे पूर्ण मी याच्यामध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आता आपण केलेला गॅस आणि गॅसवर डायरेक्टली असंच ठेवले. गावाकडे थोडी वेगळी पद्धत आहे, तुम्हाला माहीत असेल की पहिले ते रई लावतात, त्याच्यातनं वरतनं लोणी काढतात, नंतर जे ताक उरतं ते घरी खायचं किंवा शेजाऱ्या बाजारांना देतात. पण मी इथं आल्यापासून असं डायरेक्टली करायचं शिकले. आता तुम्हाला पण कळेल की कसं होते तूप. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा प्लीज. बघा आता तूप जस्ट स्टार्ट झालं आहे आणि आपले तूप आता होत आलेलंच आहे, तुम्हाला दिसत असेल. आता 10 मिनटं तरी लागतील, कारण की लो फ्लेममध्ये व्हायला टाईम लागतो. बघा कसं मस्त कलर त्याचा पिवळा दिसतोय, तुम्हाला भारी होत आहे एकदम मस्त. अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवणार आहे घरी, ठीक आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पण घरी बनवा हे तूप.
होत आलेले आणखीन थोडंसं 5 मिनटापर्यंत, नंतर आपलं तूप एकदम मस्त रेडी आणि स्मेल तेवढा छान येतो आहे. आता तुम्ही नुसते व्हिडिओमध्ये बघताय पण स्मेल मला येतो आहे. <laughs> सक्षम, ए सक्षू ऐक ना, टोमॅटो टो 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 मॅ टो टोमॅटो.
गजब बेइज्जती है।
नाना ब ना ना बनाना. हे बघा, हे असं झालंय, कारण की हे काय होतं आता झालंय आपलं, मी गॅस बंद पण केला आहे. जर तुम्ही हाय फ्लेम जर करसाल ना तर तुमचं हे जे तूप आहे ना पूर्ण खाली जाणार, त्याच्यामुळे हाय फ्लेम करू नका. तूप आपलं एकदम रेडी झालेलं आहे. आता थोडंसं थंड झालं की मी त्याला काढून घेणार आहे. तुम्ही बघितलं असेल सक्षमला टोमॅटो म्हणायला सांगितलं मी, त्याला आलं नाही. असं छोट्या मुलांचं असंच आहे, जोपर्यंत त्यांना चांगल्या प्रकारे बोलणं येत नाही ना तोपर्यंत हाच प्रॉब्लेम आहे. प्रकारेच हे जे आहे ना सगळे असं एका साईडनं गेला, असं एका साईडनं घ्यायचं, जेणेकरून आपलं तूप आहे ना इकडे आणि ते आपण इझिली चम्मचनं त्याला बाहेर आपल्या डब्यामध्ये काढू शकतो. त्याच्यामुळे याला ना असं तुम्ही बघा, मी एका साईडनं पूर्णपणे त्याला जमा केलेलं आहे तुपाला. आता हे जे जमा झालेलं तूप आहे ना आपल्याला मस्तपैकी एका चम्मचनं आपल्याला डब्यामध्ये काढायचे आहे. बनवलेलं आहे ते हे मी डब्यामध्ये काढलेलं आहे आणि आता हे पण मी त्यामध्येच टाकणार आहे. आणि आपल्याला तूप टाकायसाठी अशी तारेची चाळणी घ्यायची, जेणेकरून ते कसं गरम असलं थोडंफार तर ते जळणार नाही. प्लास्टिकची घेसाल तर सगळी जळून जाईल. हा घेतला आपण मोठा चम्मच, जेणेकरून इझिली याच्यामध्ये असं घेणार आहे आपण. ओके, आणि असं टाकणार. बघा मी पूर्ण जे तूप आहे आता बनवलेलं पूर्ण पातेल्यात काढलं, तुम्हाला दिसत असेल.
एकदम खतरनाक. आणि हेच तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला असेल ना, तुम्हाला 800-900 रुपयापर्यंत पैसे द्यावं लागतं. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि एक कमेंट नक्की करा की तूप कसं कसं झालं आहे म्हणून, म्हणजे तुम्हाला माझी पद्धत आवडली की नाही. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि कमेंट नक्की करायची आहे. अँड सो आपण आपला जो ब्लॉग इथंच एंड करणार आहे. तर सगळ्यांना बाय आणि लव you all friends. असा सपोर्ट करत राहा. चलो बाय बाय.